भरधाव वेगात येणाऱ्या थार गाडीने मोटरसायकलला जोरदार धडक दिल्याने एका 21 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्घटना आज दुपारी 4 वाजून 26 मिनिटाच्या सुमारास बाळूमामा मंदिरासमोर चौफुला सुपे रस्त्यावर घडली. या अपघातात मृत्यू झालेल्या युवकाचे नाव शुभम पवार (वय वर्ष 21, राहणार धायगुडेवाडी, तालुका दौंड) असे आहे. तो पल्सर मोटरसायकलवरून देवदर्शनासाठी जात असताना हा भीषण अपघात घडला. या प्रकरणी राजेंद्र कांबळे (वय वर्ष 33, व्यवसाय – ट्रान्सपोर्ट, राहणार बोरीपार्धी, धायगुडेवाडी, तालुका दौंड) यांनी यवत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. शुभम पवार हे त्यांचे मेहुणे होते. फिर्यादीनुसार, ओम बबन होले (राहणार बोरीपार्धी, धायगुडेवाडी, तालुका दौंड) हा आपल्या ताब्यातील थार कंपनीची चारचाकी गाडी भरधाव वेगात, निष्काळजीपणे आणि रहदारीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून चालवत होता. सुपा बाजूकडून चौफुला बाजूकडे येत असताना त्याने समोरून येणाऱ्या शुभमच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की शुभम पवार यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर ओम बबन होले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून यवत पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गाडेकर या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.